सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या महात्मानगरमध्ये सिमेंट मालकाला लुटण्याची सुपारी देणाऱ्या ऑफिस बॉय आणि 5 जणांच्या टोळीचा गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने CCTV footage आणि डम डाटाच्या आधारे मुसक्या आवळल्या. यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा समावेश असून 3 जण रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. ऑफिस बॉय जयेश चंद्रकुमार वाघ, उदय राजेंद्र घाडगे, रोहित किशोर लोहिया, विराज कैलास कानडे, संकेत किशोर मंडलिक अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. सिमेंट व्यावसायिक शारिक शेख, दीपक खताळे व ऑफिस बॉय जयेश वाघ हे कारने महात्मानगर पाण्याच्या टाकीजवळ 17 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास आले. ते दिवसभरात झालेल्या व्यवसायाची रक्कम 2 लाख रुपये घेऊन त्यांच्या डाक सेवा मंडळ बिल्डिंगमधील ऑफिसजवळ होते. शारिक शेख व दीपक खताळे हे रक्कम घेऊन ते कारमधून खाली उतरले. Office boy Jayesh Wagh car park करत होता. त्यावेळी शारिक शेख व दीपक खताळे याच्यावर 4 अनोळखी युवकांनी चाकू, लाकडी दांडा, मिरची पावडरने हल्ला केला. संशयितांनी खताळे यांच्या हातातील पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शेख व खताळे यांनी हल्ला करणाऱ्यांवर प्रतिकार केला असता संशयितांनी खताळे यांच्या डोक्यावर वार केले, त्यात ते जखमी झाले. त्यानंतर संशयितांनी शेख यांच्यावरही चाकू हल्ला केला. खताळे व शेख हे रोख रक्कम घेऊन शेजारच्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पळाले असता हल्लेखोरांचा डाव फसला. त्यानंतर संशयित दुचाकीवरून पळून गेले. या प्रकरणी दीपक खताळे यांनी गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी अनोळखी युवकांवर गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाने सुरू केला.
काय प्रकार घडला होता आणि कसे आरोपींपर्यंत पोहोचले?
दिनांक 17/8/24 रोजी गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महात्मानगर भागामध्ये एक व्यावसायिक शारिक शेख आहेत. त्यांच्या सहकार्यासोबत ते आपल्या कामाची रोख रक्कम घेऊन परत आले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाला होता आणि तिथे चाकूने वार वगैरे करण्यात आलेले होते. त्यानुसार गंगापूर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांच्याजवळची 2 लाख रुपयाची रोख रक्कम लुटण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्याला विरोध करताना चाकूने हल्ला करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावरून आपल्याला CR number 197/2024 Gangapur police Thane कलम 309, 309 उपकलम 6 आणि 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी हे चॅलेंजिंग केस होती. या प्रकरणी आमचे crime PI Jagvendra Rajput साहेब, PSI डिटेक्शनचे PSI Patil साहेब, बीटचे आमचे निखिल पवार, API Nikhil Pawar साहेब आणि त्यांचा स्टाफने अहोरात्र मेहनत करून त्या हजारो ठिकाणचे तिथले शेकडो ठिकाणचे CCTV footages check केले आणि डम डाटावरून आरोपी निष्पन्न केले. 6 आरोपी निष्पन्न आहेत त्याच्यात आणि 6पैकी एक ज्युएनाईल आहे आणि 5 आरोपींपैकी 3 जण हे अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव इकडचे आहेत आणि 2 nashikमधले आहेत. त्याच्यातले तिघा जणांचं प्रिव्हियस रेकॉर्ड आहे आणि त्याच्यावर वर्कआउट करणं चालू आहे. आता हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत 5 आरोपी आणि त्यांच्याकडून माहिती घेण्यात येत आहे.
Okay sir.
सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस आयुक्त nashik शहर यांच्या मार्गदर्शनात तसेच माननीय DCP zone 1 sir Shri Kiran Chavan sir आणि सरकारवाड्याचे माननीय ACP Nitin Jadhav sir यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.